बीडच्या जिल्हा मध्यवर्ती कारागृहाबाहेर सतीश भोसले उर्फ खोक्या याला व्हीआयपी ट्रीटमेंट मिळत असल्याचं समोर आल्यानंतर एकच खळबळ उडाली. कारागृहाबाहेर मित्र कुटुंबियांसोबत घरच्या जेवणावर आडवा हात मारणाऱ्या खोक्याचा व्हिडिओ आता व्हायरल झाला आहे. त्यानंतर पोलिसांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ लागले. पोलिसांवर टीकास्त्र सुरू होताच जिल्हा पोलीस प्रशासन ॲक्शन मोडमध्ये आलं. त्यांनी या प्रकरणात दोन पोलीस कर्मचाऱ्यांचे निलंबन करण्यात आलं. सतीश भोसले उर्फ खोक्याला शिरूर न्यायालयाने 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली होती. कोठडी सुनावल्यानंतर कारागृहात जाण्यापूर्वीच त्याला व्हीआयपी ट्रीटमेंट मिळत असल्याचा कथित व्हिडिओ व्हायरल झाला. याच घटनेची गंभीर दखल घेत पोलिसांनी विनोद सुरवसे आणि कैलास खटाणे या दोघा कर्मचाऱ्यांचे निलंबन करण्यात आलं आहे. यात आणखी अधिकारी कर्मचारी दोषी असल्यास त्यांच्या विरोधात देखील कारवाईचा इशारा वरिष्ठ पोलिसांनी दिला आहे. दोन पोलिसांच्या कर्मचाऱ्यांचं निलंबनानंतर त्याचबरोबर ठाणेदारांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली. या कर्मचाऱ्यांसह इतर अधिकारी दोषी असतील तर यांच्यावर देखील कारवाई केली जाणार असल्याचं अपर पोलीस अधीक्षकांनी सांगितलं. सतीश भोसले उर्फ खोक्या याचे राजकीय लागेबंध असल्याचा आरोप करण्यात येत आहे. आता त्याला तुरुंगात व्हीआयपी ट्रीटमेंट मिळत असल्याचं समोर आल्यानंतर संताप व्यक्त करण्यात येतोय. समोर आलेला व्हिडिओ हा सोमवार दुपारचा असल्याचं म्हटलं जात आहे. व्हिडिओनुसार पोलिसांनी खोक्याला तुरुंगाबाहेर आणलं. त्यानंतर तो थाटात पोलिसांच्या कोंडाळ्यात उभा असलेला दिसत आहे. या ठिकाणी खोक्याचे कुटुंबीय आणि नातेवाईक त्याला बिनधास्तपणे भेटताना दिसून येत आहेत. या भेटीगाठीसाठी न्यायालयाकडून कोणतीही परवानगी घेण्यात आलेली नव्हती. यावेळी Khokya Bhai बिनधास्त फोनवर बोलताना दिसत आहे. व्हिडिओनुसार काही जण खोक्याची भेट घेत आहेत. त्याशिवाय घरून आणलेल्या जेवणावर आडवा हात मारताना खोक्या दिसतोय. आरोपी असलेल्या खोक्याची शाई बडदास्त का ठेवण्यात आली असा सवाल उपस्थित करण्यात आलाय. सतीश भोसले हा भाजप आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता आहे. इतकंच नाही तर पोलीस कर्मचारी आणि खोक्याच्या कार्यकर्त्यांमध्ये गप्पाही रंगल्या होत्या. चित्रित करण्यात आलेल्या व्हिडिओवर सोमवार 24 मार्च रोजी दुपारच्या असल्याचं सांगितले जाते. या व्हिडिओत खोक्या बिर्याणीवर ताव मारताना दिसतोय. इतकंच नाही तर निर्धास्तपणे मोबाईल फोनवर बोलत असल्याचं देखील दिसतो. खोक्यासारख्या अट्टल गुन्हेगाराची Beed पोलिसांकडून बडदास्त राखली जात असल्याने पोलीस दलाभोवती संशयाचे वलय निर्माण झाले. दुसरीकडे बीडचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अशोक थोरात यांचे निलंबन करण्यात आले. कोविड काळात डॉक्टरांनी घोटाळा केल्याचा आरोप करत भाजप आमदार नमिता मुंदडा यांनी विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात लक्षवेधी मांडली होती. या प्रश्नावर उत्तर देताना आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी विधिमंडळात घोषणा केली. विभागीय चौकशी 3 महिन्यांपूर्वी केली जाईल. कोविड काळात Beed जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा केला जात त्यात दोषी आढळले. कारवाई करण्याऐवजी नाशिकला बदली केली असता नमिता मुंदडा यांचा गंभीर आरोप आहे.